भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त हरघर तिरंगा अभियानांतर्गत शिरूर नगर परिषदेच्या वतीने तिरंगा ध्वज घेऊन बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांमध्ये देशप्रेमाची भावना जागृत होण्याकरता दिनांक तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान नागरिकांना आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याचे आवाहन केले असून त्यासाठी नगर परिषद कार्यालयात ध्वज विक्री उपलब्ध करून दिले आहेत. हरघर तिरंगा अभियानांतर्गत नगर परिषदेच्या वतीने दिनांक नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दिनांक नऊ रोजी तिरंगा प्रतिज्ञा घेतली जाणार आहे. दहा व अकरा तारखेला शालेय विद्यार्थ्यांची तिरंगा ध्वज रॅली व सांस्कृतिक कार्यक्रम, बारा तारखेला शहरातून तिरंगा ध्वज बाईक रॅली, तेरा ऑगस्ट रोजी शालेय सांस्कृतिक कार्यक्रम आणि ध्वजारोहण, तर दिनांक चौदा रोजी आजी माजी सैनिकांचा सत्कार व ध्वजारोहण आणि शेवटी पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण व उपस्थित नागरिकांचा सन्मान समारोह असे कार्यक्रम असून नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ हे अभियानाचे नगर परिषदेचे नोडल अधिकारी म्हणून नियोजन करत आहेत. या बाईक रॅलीत नगर परिषदेचे अधिकारी सहभागी झाले होते. रॅलीनंतर नगर परिषदेत सामूहिक तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
भारतीय स्वातंत्र्याच्या सत्तर सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त केंद्र शासन व राज्य शासनाच्या मार्गदर्शनाने शिरूर नगर परिषद येथे हर घर तिरंगा ही मोहीम पूर्ण शिरूर शहरात राबवण्यात येत आहे. यामध्ये शिरूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्टच्या रोजी आपण आपल्या घरावर दरवर्षीप्रमाणे तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करावे आणि स्वातंत्र्याच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावे. शिरूर नगर परिषदेतर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये आजच्या दिवशी शिरूर नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक यांच्या माध्यमातून शिरूर नगर परिषदेच्या शहरा शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये तिरंगा ध्वज घेऊन बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी शिरूर शहरातील सर्व नागरिकांना शिरूर नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की स्वातंत्र्याच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.